नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ या योजनेचा लाभ कुठकुठल्या तरुणांना मिळणार नाही या संदर्भातील आपण माहिती या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ या योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून तरुणांना वेगवेगळ्या कारखान्यामध्ये 6 महिन्यासाठी मोफत प्रशिक्षण मिळणार आहेत. तसेच तरुणांना सरकारकडून पात्र तरुणांना दर महिन्याला 6,000 ते 10,000 रुपयापर्यंत विद्यवेतन मिळणार आहेत. या योजनेचा लाभ नेमकं कोणत्या तरुणांना मिळणार नाही याची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. ही संपूर्ण योजना 3 भागात विभागली गेली आहे. या योजनेतून 12वी उत्तीर्ण तरुणांना महिन्याला 6,000 रुपये विद्यवेतन मिळेल, तर ITI तथा डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना महिन्याला 8,000 रुपये विद्यवेतन आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यवेतन मिळणार आहेत. आता या योजनेचा लाभ कुठल्या तरुणांना घेता येणार नाही या संबंधी आपण माहिती बघूया. या योजनेचा 18 पेक्षा कमी वयाच्या तरुणांना आणि 35 पेक्षा जास्त वय असणाऱ्या तरुणांना याचा लाभ मिळणार नाही. शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. सरकारी तसेच खाजगी ठिकाणी काम करत असणाऱ्या तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. केवळ बेरोजगार तरुणांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहेत. 12वी उत्तीर्ण नसलेल्या किंवा त्यापेक्षा कमी शिक्षण असलेल्या तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीत. ज्या तरुण बँक खातं आधार कार्डला जोडलेलं नसेल त्या योजनेपासून त्यांना मुकावं लागू शकतं. जे तरुण मूळचे महाराष्ट्राचे नाहीत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या तरुणांना कागदपत्राची पूर्तता करता येणार नाही त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर हे तरुण विद्यावेतनास पात्र राहणार, त्यांना किती पैसे मिळणार या आपण या संदर्भात माहिती पाहूया. या योजनेअंतर्गत प्रति शिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. तर मित्रांनो, ही होती सर्व संपूर्ण माहिती. आपल्याला व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.